झी मराठी वाहिनी आणि प्रेक्षक यांचं नातं अतूट आहे. प्रेक्षकांना झी मराठीवरच्या सगळ्याच मालिका खूप आवडतात. तर आतासुद्धा झी मराठीवर एकापेक्षा एक मालिका सुरू आहे आणि प्रेक्षकांना त्या आवडताना सुद्धा दिसत आहे. पण आता मात्र प्रेक्षकांनी तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. सध्या या मालिकेत हनीमून विशेष आठवडा सुरू आहे आणि अक्षरा अधिपतीचे रोमॅन्टिक क्षण मालिकेत दिसत आहे आणि हेच पाहून प्रेक्षक भडकलेत. सोशल मीडियावरून प्रेक्षकांनी संताप व्यक्त केलाय. आता टी व्ही सिरियल्स मुलांसोबत बसून बघायची सुद्धा सोय राहिली नाही. एक ते झी होतं जे दर्जेदार सिरियल दाखवायचे, फॅमिलीसोबत बघू शकायचो. आता ते पण उरलं नाही. थोडं तरी भारतीय आणि मराठी संस्कृतीचा आदर ठेवा. पारिवारिक मालिका वाटतच नाही जेव्हा मालिकेतील हनीमून भाग पाहिला. फालतूगिरी चाललंय, ओव्हर झालंय सगळंच. सिरियल कॉम अडल्ट मूव्हीचा शूट फॅमिलीसोबत बसून बघायचा का आता? मग काय दर्जा राहिला नाही. विषय काय होता सिरियलचा आणि चाललंय काय? टीचर पण सोडून भलतंच चाललंय राव. हे काय झालंय मराठी सिरियल्सला पण बॉलिवूडसारखी होत चाललीय. असं काही नाही दाखवलं तरी लोक तुम्हाला पाहतातच. काय हे टी आर पीसाठी? एवढं पण क्लोज नव्हतं दाखवायला पाहिजे. हे दोन चार एपिसोड कुटुंबासोबत पाहण्यात अर्थ नाही. मराठी सिरियल्स कुठे जात आहेत? फॅमिलीसोबत कसं पाहायचं आणि काय घेण्यासारखं आहे यामध्ये? इमरान हाशमी की पिक्चर है क्या? ही सिरियल घरी बघणं बंद केलंय. फेवरेट होती पण आता नाही. आधी किती ऑथेंटिक सिरियल असायच्या. आभाळ माया, ह्या गोजीरवाण्या घरात अशा कितीतरी खूप छान आणि परिवार एकत्र बसून बघू शकेल अशा होत्या. आता तर फापड पसारा नुसता. अशा अनेक कमेंट्सद्वारे झी मराठीवर आणि या मालिकेवर प्रेक्षकांनी नाराजी व्यक्त केली आहे. तर तुमचं या सगळ्यांवर काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा. मराठी मनोरंजन विश्वातील अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टा प्राईमला.